नमस्कार. कल्पना करा की एक मोठा समुदाय आहे, देशभर पसरलेला, आणि त्यांच्या धार्मिक विधींमध्ये ज्या पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहेत त्यात एकसारखेपणा आणायचा प्रयत्न होतोय.
हं,
तर भारतातल्या बौद्ध धर्मीयांसाठी हे कसं घडवून आणलं जातंय याची चर्चा आज आपण करणार आहोत.
अगदी. म्हणजे आज आपण the Buddhist Society of India या संस्थेने काय केलंय की भारतातील जे बौद्ध धार्मिक विधी आहेत, पद्धती आहेत, त्यासाठी काही मार्गदर्शक तत्व ठरवली आहेत.
अच्छा.
त्याचाच आपण आज जरा सविस्तर आढावा घेऊ आणि विशेषतः काय करायचं आणि काय नाही करायचं यावर आपलं लक्ष असेल.
बरोबर. आणि ही जी सगळी माहिती आहे ती आपल्याला थेट संस्थेनं जी अधिकृत मार्गदर्शक तत्व प्रसिद्ध केली आहेत त्यातूनच मिळाली आहे.
होय.
म्हणजे या स्रोतांनुसार ही तत्व एका महत्वाच्या बैठकीत ठरली, बरीच चर्चा झाली आणि मग ती निश्चित करण्यात आली.
बरोबर. आणि Dr. Rajesh Pawar यांनी याबद्दल माहिती दिली आहे असा उल्लेख पण आहे त्यात.
हो.
आणि आपलं आजचं बोलणं आहे ना, त्याचा उद्देश काय, तर या नियमांमागची भूमिका काय आहे, त्यात नेमकेपणा का आणला, सुसूत्रता का आणली, हे समजून घेणं.
हां, म्हणजे मग अनुयायांना पण मार्गदर्शन मिळेल आणि देशभरात विधी करताना एकसारखेपणा येईल. हाच तो हेतू आहे त्यामागे.
चला तर मग सुरुवात करूया. या प्रयत्नामागची पार्श्वभूमी काय आहे, the Buddhist Society of India ही संस्था आणि हा पुढाकार याबद्दल काय सांगाल?
नक्कीच.
ही बाबासाहेबांनी स्थापन केलेली मातृसंस्था आहे आणि आज जवळपास सव्वीस राज्यांमध्ये त्यांचं धम्मप्रचार आणि प्रसाराचं काम सुरू आहे.
मोठी व्याप्ती आहे. आणि याचे प्रमुख पदाधिकारी कोण आहेत सध्या?
हो, संरक्षिका आहेत महाउपासिका मीराताई आंबेडकर, म्हणजे बाबासाहेबांच्या सूनबाई. ट्रस्टी चेअरमन आहेत डॉक्टर हरीश रावलिया साहेब.
अच्छा.
रिपोर्टिंग ट्रस्टी चेअरमन आहेत ॲडव्होकेट सुभाष जवंजाळ साहेब. आणि महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि ट्रस्टी आहेत डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर.
बाबासाहेबांचे नातू.
हो, ते बाबासाहेबांचे नातू आहेत आणि ते समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष पण आहेत. विदेश सचिव म्हणून कॅप्टन प्रवीण निखाडे काम पाहतात.
अरे वा, म्हणजे बरीच मोठी आणि महत्वाची टीम आहे म्हणायची.
हां.
तर ह्याच प्रमुख लोकांनी म्हणजे डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं ठरवलंय.
अगदी, त्यांच्याच मार्गदर्शनाने हे काम झालंय.
पण हे नियम बनवण्यामागचा नेमका विचार काय होता? म्हणजे गरज का वाटली याची?
काही आहे की भारतभरात जे बौद्ध अनुयायी आहेत ते साधारणपणे पंधरा प्रकारचे मुख्य धार्मिक विधी करतात.
पंधरा प्रकारचे.
हां.
बापरे.
हो, तर ह्या विधींमध्ये ना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी थोड्या वेगळ्या पद्धती होत्या, म्हणजे एक वाक्यता नव्हती.
हम्म.
अब यासाठी हे नियम केले गेले.
समजलं. म्हणजे फक्त नियम नाही तर त्यामागे खोल विचार आहे.
ही प्रक्रिया कशी झाली मग? म्हणजे कुणी पुढाकार घेतला, सभा वगैरे झाली का?
हो, नक्कीच. यासाठी संस्थेचे ट्रस्टी आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत ॲडव्होकेट एस के भंडारे. त्यांच्या अध्यक्षतेखाली दादरला आंबेडकर भवनात जे केंद्रीय कार्यालय आहे तिथे एक महत्वाची सभा झाली.
अच्छा.
आणि त्या सभेचं सूत्रसंचालन केलं ॲडव्होकेट एस एस वानखेडे साहेबांनी. ते केंद्रीय प्रशिक्षण विभागाचे प्रमुख आहेत.
आणि या सभेत मग चर्चा झाली या पंधरा विधींवर?
अगदी सविस्तर चर्चा झाली. प्रत्येक विधीवर चर्चा झाली.
कोण कोण होते या चर्चेत? कारण सगळ्यांचे विचार एकत्र येणं महत्वाचं असतं अशा वेळी.
बरोबर आहे. खूप जण होते. राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर जगदीश गवई होते, सुषमा के पवार होत्या, राष्ट्रीय सचिव B H Gaikwad, B M Kamble, doctor Rajesh Pawar, Bhikaji Kamble, राष्ट्रीय कोषाध्यक्ष सी बी तेलतुंबडे होते, महाराष्ट्राचे अध्यक्ष यू जी बोराडे होते.
हम्म.
असे अनेक केंद्रीय आणि राज्य पातळीवरचे पदाधिकारी हजर होते.
म्हणजे बऱ्याच विचारमंथनातून हे ठरलंय.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून मग प्रत्येक विधीमध्ये काय करायचं म्हणजे डूज आणि काय नाही करायचं म्हणजे डोंट्स हे नक्की केलं गेलं.
आणि याला अंतिम मंजुरी कशी मिळाली?
सभेत जे ठरलं त्याला डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी मंजुरी दिली. त्यानंतर ॲडव्होकेट एस एस वानखेडे यांनी हे परिपत्रक म्हणून सगळ्या देशभर प्रसिद्ध केलं. त्यामुळे आता हे अधिकृत नियम आहेत.
छान. तर मग आपण आज ह्याच नियमांवर जास्त लक्ष देऊया, खास करून पूजा साहित्य आणि विधी करण्याची पद्धत. काय करावं आणि काय टाळावं. सुरुवात करूया पूजा साहित्यापासून. काय काय महत्वाचं आहे त्यात?
नक्कीच. पूजा साहित्याबद्दल काही गोष्टी अगदी स्पष्ट आहेत. पहिलं म्हणजे भगवान बुद्ध आणि डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या प्रतिमा किंवा मूर्ती ठेवायच्या असतील तर त्या समान उंचीच्या असाव्यात. म्हणजे एक उंच एक गुटकी असं नको.
अच्छा, दोन्ही एका लेव्हलला.
हो, आणि त्या जमिनीवर नाही ठेवायच्या, एका उंच टेबलवर किंवा आसनावर मांडायच्या.
ओके. आणि त्या टेबलवर काय अंथरायचं? रंगाबद्दल काही नियम आहे का?
हो, नियम आहे. त्या टेबलावर पांढरं शुभ्र कापड अंथरायचं. साधारण अडीच मीटर लांबीचं असावं.
फक्त पांढरच?
हो, पांढरा रंग बौद्ध परंपरेत शांती आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं ना, म्हणून त्याच रंगाचा आग्रह आहे.
बरोबर.
म्हणजे इतर रंग किंवा कमी लांबीचं कापड वापरू नये असं म्हटलंय.
ठीक आहे. आता मेणबत्त्या आणि अगरबत्तीबद्दल काय?
मेणबत्त्या तीन किंवा पाच असाव्यात आणि अगरबत्ती लावण्यासाठी एकतर स्टँड वापरावा किंवा मग तांदळाने भरलेल्या पेल्यात त्या लावाव्यात.
हं.
हे सगळं एका ताटात व्यवस्थित मांडून ठेवायचं.
आणि काही गोष्टी टाळायच्या आहेत का इथे?
हो, म्हणजे बटाटा किंवा केळी किंवा इतर कुठल्या फळाला अगरबत्ती टोचणं वगैरे ते करू नये.
अच्छा.
हार आणि फुलांबद्दल काय?
हार जे आहेत ते प्रतिमा किंवा मूर्तीच्या आकाराला साजेशी असावेत, योग्य आकाराचे.
म्हणजे खूप मोठे किंवा अगदीच छोटे नकोत.
अगदी. भगवान बुद्धांच्या मूर्तीला फुलं किंवा पाकळ्या अर्पण कराव्यात. पण इथे एक अम, महत्वाचा नियम आहे.
काय?
भगवान बुद्धांच्या प्रतिमेला हार घालावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीला किंवा प्रतिमेला पण हार घालावा.
हम्म.
विधीसाठी सुकटी फुलं किंवा पाकळ्याही ताटात ठेवाव्यात. आणि हो, पूजेच्या ताटात काडेपेटी म्हणजे मॅचबॉक्स असावा, लाईटर नको.
एक मिनिट, तुम्ही म्हणालात की बुद्धांच्या मूर्तीला फुलं अर्पण करावीत, पण प्रतिमेला आणि डॉक्टर आंबेडकरांना हार घालावा.
हो.
म्हणजे बुद्धांच्या मूर्तीला हार घालण्याचा उल्लेख नाहीये यात. हे जरा वेगळं वाटतंय. याचं काही विशेष कारण?
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. हा या नियमावलीतला एक अत्यंत महत्वाचा आणि खरं तर विचार करायला लावणारा भाग आहे.
हो.
नियमांनुसार भगवान बुद्धांच्या मूर्तीला पुष्पहार घालू नये असं स्पष्टपणे सांगितलं आहे.
अरे, हे खरंच अनपेक्षित आहे, कारण आपण साधारणपणे पाहतो की मूर्तींना हार घालतातच. यामागे नक्की काय विचार आहे?
याचं कारण आहे बौद्ध धर्माची शिकवण, विशेषतः अष्टशील जे आहे.
हो, अष्टशील.
जे बौद्ध उपासक अष्टशील ग्रहण करतात त्यांच्यासाठी सातवं शील आहे की मी नाचणे, गाणे, वादन करणे, तमाशे पाहणे, त्याचबरोबर माळा घालणे, सुगंधी द्रव्य वापरणे, अलंकार, शृंगार करणे यापासून अलिप्त राहीन.
अच्छा.
भगवान बुद्ध स्वतः या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहिले. त्यामुळे त्यांचं प्रतीक जी मूर्ती आहे तिला हार घालणं हे त्या शिकवणुकीशी सुसंगत नाही असं मानलं जातं.
ओके.
प्रतिमेला हरकत नाही कारण ती द्विमितीय आहे, पण त्रिमितीय मूर्तीला हार घालणं टाळावं असं या नियमावलीत स्पष्ट म्हटलं आहे.
बापरे, म्हणजे हा नियम थेट अष्टशीलाच्या पालनाशी जोडलेला आहे. ही माहिती खरंच खूप महत्वाची आहे. अनेकांना हे माहीत नसेल कदाचित.
हो, शक्यता आहे.
यामुळे त्या नियमावली मागचा एक खोल विचार पण लक्षात येतोय. अच्छा, आणखी काही वस्तू आहेत का ज्या टाळायला सांगितल्या आहेत?
हो, आहेत ना. काही गोष्टी कशा अंधश्रद्धा किंवा अनावश्यक परंपरा वाटू शकतात म्हणून त्या टाळायला सांगितल्या आहेत.
उदाहरणार्थ?
जसं की विधीमध्ये फळं ठेवणं, मातीचं मडकं किंवा कलश, पूजेत धागा वगैरे वापरणं, पाण्याने भरलेला घट, पिंपळाची पानं या गोष्टी ठेवू नयेत असं स्पष्ट केलंय.
हम्म.
उद्देश हाच की विधी साधे, स्पष्ट आणि मूळ बौद्ध तत्वांशी जुळणारे असावेत.
बरोबर.
आणि अजून एक म्हणजे एक प्रतिमा आणि एक मूर्ती असे एकत्र ठेवणं किंवा वेगवेगळ्या उंचीच्या प्रतिमा मूर्ती ठेवणं हे पण टाळायचं आहे. आणि आसन किंवा टेबल अगदीच छोटं किंवा जमिनीवर मांडणी करणं हेही नको.
हे झालं साहित्याबद्दल सगळं.
हं.
आता प्रत्यक्ष मांडणी कशी करायची आणि विधी करण्याची पद्धत काय याबद्दल बोलूया. काय करायला सांगितलं ह्यात?
मांडणी करताना एक महत्वाचा नियम लक्षात ठेवायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा किंवा मूर्ती आहे ती भगवान बुद्धांच्या डाव्या बाजूला ठेवायची.
डाव्या बाजूला, ओके.
हो. आणि भगवान बुद्धांच्या उजव्या बाजूला काहीही ठेवायचं नाही.
ती जागा रिकामी ठेवायची आणि तिथे कोणी उभं पण राहायचं नाही.
ठीक आहे. आणि विधी करणाऱ्या व्यक्तीसाठी काय सूचना आहेत? त्यांना बौद्धाचार्य म्हणतात ना?
हो, जे हे बौद्ध विधी करतात त्यांना बौद्धाचारी असं म्हणतात. तर बौद्धाचार्याने काय करायचं की यजमान कुटुंबाला विधीसाठी काय काय साहित्य लागेल, विधी कसा होईल याची स्पष्ट कल्पना आधीच द्यायची.
म्हणजे ऐनवेळी धावपळ नको?
अगदी. ऐनवेळी वस्तू मागून यजमानांना अडचणीत आणू नये.
आणि यजमान कुटुंबासाठी काही सूचना आहेत? कपड्यांबद्दल किंवा इतर काही?
शक्य असेल तर यजमान कुटुंबातल्या सदस्यांनी पांढरी वस्त्र घालावीत असं बौद्धाचार्याने सांगावं.
आग्रह धरावा का? समजा नसतील तर?
नाही, म्हणजे आग्रह धरून विधी करू नये असं नाहीये, पण पांढऱ्या वस्त्रांना प्राधान्य द्यावं असं सांगितलं आहे.
ओके.
आणि विधी सुरू करण्यापूर्वी बौद्धाचार्याने उपस्थितांना नम्रपणे विचारावं की डोक्यावर टोपी, पटका, फेटा, शेला असं काही असेल तर ते काढावं, पायातले चप्पल बूट पण काढून ठेवावेत.
ठीक आहे. विधी सुरू झाल्यावर काय अपेक्षित आहे? त्रिसरण आणि पंचशील घेण्याबद्दल काय नियम आहे?
विधी सुरू करताना बौद्धाचार्याने सगळ्यांना स्पष्ट सूचना द्यायची की सर्वांनी हात जोडून बसावं आणि मोठ्या आवाजात बौद्धाचार्याच्या मागे मागे त्रिसरण म्हणजे बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी आणि पंचशील ग्रहण करावं.
हं.
महत्वाचं म्हणजे बौद्धाचार्याने हे सलग म्हणून पुढे जायचं नाही, लोकांना म्हणायला वेळ द्यायचा.
बरोबर, नाही तर फक्त सोपस्कार होतो.
अगदी.
आणि सोसायटीच्या सभासदत्वाचा काही नियम आहे का? तुम्ही मगाशी उल्लेख केला होता.
हो, तो एक महत्वाचा नियम आहे. यजमान कुटुंबातल्या ज्या अठरा वर्षांवरील सज्ञान व्यक्ती आहेत त्या सगळ्यांना विधी सुरू करण्यापूर्वी the Buddhist society of इंडियाचं सभासद करून घ्यावं. त्याची रीतसर पावती पण असते.
अच्छा, हे विधीच्या आधीच करायचंय.
हो, विधी सुरू करण्यापूर्वी.
आता बौद्धाचार्याने विधी करताना नक्की कुठे उभं राहायचं? काही दिशा किंवा बाजू ठरवलेली आहे का?
हो, बौद्धाचार्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या डाव्या बाजूला उभं राहून विधी करावा.
डाव्या बाजूला.
हो, भगवान बुद्ध किंवा डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या उजव्या बाजूला उभं राहून किंवा बसून विधी करू नये.
ओके.
आणि मंचावर किंवा जिथे विधी चालू आहे तिथे जास्त गर्दी होऊ देऊ नये. गोंधळ होणार नाही याची काळजी घ्यावी, तशा सूचना द्याव्यात.
आणि एका विधीसाठी एकापेक्षा जास्त बौद्धाचार्य असू शकतात का? कधी कधी दिसतं असं.
नाही, नियमावलीनुसार ज्या बौद्धाचार्याची नेमणूक केली आहे त्यानेच तो विधी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण करावा. म्हणजे एकाच विधीसाठी अनेक बौद्धाचार्य एकत्र येऊन विधी करणं हे टाळायला सांगितलं आहे.
ठीक आहे. आता भाषेबद्दल बोलूया. विधींमध्ये जी भाषा वापरली जाते, जी संबोधनं वापरली जातात, त्याबद्दल काही मार्गदर्शन आहे का? कारण अनेकदा पारंपरिक हिंदू पद्धतीचे शब्द ऐकायला येतात.
बरोबर, मुद्दा आहे हा.
यावर पण स्पष्टता आणली आहे. सांगितलं आहे की योग्य बौद्ध परिभाषा वापरावी.
जसं की?
म्हणजे पुरुषाला बोलताना आयुष्यमान, विधवा स्त्री असेल तर आयुष्यमती आणि सवाष्ण स्त्री म्हणजे जिचा पती हयात आहे तिच्यासाठी आयुष्यमानिनी.
हं. अच्छा, हे नवीन शब्द आहेत माझ्यासाठी.
हो, निधन झालेल्या व्यक्तीसाठी स्मृतिशेष किंवा कालकथित म्हणावं. देवाच्या कृपेने असं म्हणण्याऐवजी बुद्धबलाने हा शब्द वापरावा.
हम्म.
लग्नविधी असेल तर मंगलपर्णेऐवजी विवाह हा शब्द वापरावा.
आणि कोणते शब्द टाळायला सांगितले आहेत?
जे तुम्ही म्हणालात तसे श्री श्रीमती किंवा विधवा स्त्रियांसाठी वापरला जाणारा ग भा म्हणजे गंगा भागीरथी, सौभाग्यवती, बुद्धवासी, बुद्ध कृपे करून असे शब्दप्रयोग टाळावेत.
हे खरंच महत्वाचं आहे. यातून एक वेगळी बौद्ध सांस्कृतिक ओळख जपण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी.
आता भिक्खूंना अभिवादन कसं करायचं याबद्दल काय नियम आहेत? भिक्खू संघाला समाजात खूप मान आहे.
हो, नक्कीच. भिक्खूंना भेटल्यावर कसं अभिवादन करावं याचे पण स्पष्ट नियम दिले आहेत.
काय आहेत ते?
जर भिक्खू घरी आले असतील किंवा विहारात भेटले किंवा एखाद्या हॉलमध्ये कार्यक्रमात असतील तर त्यांना पंचांग प्रणाम करावा.
पंचांग प्रणाम म्हणजे?
म्हणजे शरीराची पाच अंग, कपाळ, दोन्ही हात आणि दोन्ही गुडघे जमिनीला टेकून नमस्कार करणं.
ओके, पण समजा ते रस्त्यात भेटले किंवा बाहेर कुठे सार्वजनिक ठिकाणी?
तर मग तिथे जमिनीवर वाकून नमस्कार करायचा नाही, फक्त हात जोडून नम्रपणे वंदामी भंते असं म्हणायचं.
वंदामी भंते म्हणजे?
म्हणजे भंते, मी तुम्हाला वंदन करतो.
समजलं. आणि एखाद्या सभेत किंवा कार्यक्रमात व्यासपीठावर भिक्खू बसले असतील तर?
हम्म अशा वेळी खाली बसलेल्या उपासकांनी काय करायचं तर जागेवरच हात जोडून तीन वेळा बुद्धम नमामी, धम्मम नमामी, संघम नमामी असं म्हणायचं. याला म्हणतात सांकेतिक त्रिवार पंचांग प्रणाम.
म्हणजे प्रत्यक्ष जमिनीवर नतमस्तक न होता जागेवरच ती भावना व्यक्त करायची.
अगदी. आणि महत्वाचं म्हणजे वंदामी भंते म्हणताना किंवा हा सांकेतिक प्रणाम करताना मान ताट नसावी, चेहऱ्यावर देहबोलीत नम्रता असावी. म्हणजे बोलणं आणि कृती यात फरक नको.
खूपच बारकाईने विचार केला या सगळ्या नियमांमध्ये. तर हे सगळे नियम बैठकीत ठरले. त्यानंतर या निर्णयांना अधिकृत मान्यता कशी मिळाली आणि हे लोकांपर्यंत कसे पोहोचवले गेले?
हो, तर बैठकीत हे सगळे नियम, ही मार्गदर्शक तत्व ठरल्यानंतर ती आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांना दाखवण्यात आली.
हं.
त्यांनी या सगळ्या नियमांना रीतसर मंजुरी दिली आणि त्यांच्या मंजुरीनंतर मग हे संपूर्ण भारतातल्या सोसायटीच्या शाखांपर्यंत पोचवायची कार्यवाही सुरू झाली.
आणि याची घोषणा किंवा प्रसार कसा केला गेला?
दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे जे केंद्रीय प्रशिक्षण विभागाचे प्रमुख आहेत ॲडव्होकेट एस एस वानखडे त्यांनी एक अधिकृत परिपत्रक काढलं.
अच्छा, सर्क्युलर.
हो, आणि त्यातून हे सगळे नियम प्रसिद्ध केले, जेणेकरून देशभरातले सगळे बौद्धाचार्य आणि अनुयायी यांच्यापर्यंत ही प्रमाणित पद्धत पोहोचावी आणि त्याप्रमाणेच विधी व्हावेत.
तर आज आपण दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने बौद्ध विधी आणि संस्कारांमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी जे काय करावे आणि काय करू नये यासाठी नियम बनवले आहेत, त्याचा खूपच सविस्तर आढावा घेतला.
हो.
यामध्ये पूजा साहित्याची निवड कशी करावी, मांडणी कशी असावी, विधी करण्याची पद्धत काय, योग्य परिभाषा कोणती वापरावी, भिक्खूंना अभिवादन कसं करावं, अशा अनेक बाजूंवर स्पष्टता आणण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी. आणि या सगळ्या नियमांमागचा मुख्य उद्देश हाच दिसतो की देशभरातल्या बौद्ध समाजामध्ये धार्मिक विधींच्या बाबतीत एक वाक्यता यावी, गोंधळ टाळावा आणि डॉक्टर BabasahebAmbedkar आंना जी अभिप्रेत होती ती शुद्ध आणि विवेकनिष्ठ धम्म परंपरा पुढे व्यवस्थित चालू राहावी.
हो, आणि विशेषतः ते भगवान बुद्धांच्या मूर्तीला हार का घालू नये यासारख्या नियमांमागचं कारण समजल्यावर त्यामागचा विचार पण कळतो.
बरोबर.
ही जी मार्गदर्शक तत्व आहेत ती निश्चितच दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या चौकटीत काम करणाऱ्या बौद्धाचार्यांसाठी खूप उपयुक्त ठरतील आणि सामान्य अनुयायांना पण, जे या विधींमध्ये सहभागी होतात किंवा ते पाहतात, त्यांना कळेल की विधी नेमके कसे अपेक्षित आहेत. एक दिशा मिळेल.
बरोबर. आणि हे नियम फक्त म्हणजे बाहेरच्या क्रियांपुरते नाहीत, त्यातून एक विशिष्ट शिस्त, एक विचार आणि एक बौद्ध ओळख जपण्याचा प्रयत्न पण दिसून येतोय.
इथे एक स्वाभाविक प्रश्न पण मनात येतो. भारत म्हटलं की विविधता आलीच.
हम्म.
प्रत्येक भागात, अगदी बौद्ध समाजात सुद्धा स्थानिक पातळीवर काही वेगळ्या परंपरा, पद्धती असू शकतात. मग अशा वेळी हे जे केंद्रीय पातळीवरचं प्रमाणीकरण आहे, म्हणजे स्टँडर्डायझेशन, ते त्या स्थानिक पद्धतींसाठी मारक ठरू शकतं का? त्या लोप पावण्याची भीती वाटते का?
हा, नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. अर्थात याची दुसरी बाजू अशी पण असू शकते की डॉक्टर आंबेडकरांच्या मूळ विचारांवर आधारित एक एकत्रित, एकसंध, सशक्त अशी बौद्ध ओळख निर्माण करण्यासाठी आणि धम्माच्या मूळ तत्वांची स्पष्ट समज टिकून ठेवण्यासाठी अशी सुसूत्रता आणि हे प्रमाणीकरण गरजेचं पण असू शकतं.
हम्म. हो, हे आहेच.
त्यामुळे या दोन्ही बाजू महत्वाच्या आहेत आणि यावर समाजात चर्चा होणं, विचारमंथन होणं स्वाभाविक आहे.
खरंय. हा एक असा प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा. आजच्या या अत्यंत सखोल आणि माहितीपूर्ण चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.